नमस्कार, मी मिलिंद बल्लाळ, ठाणे वैभवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजचा जो विषय घेतला आहे तो दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या जो जन्मशताब्दी महोत्सव सुरू होत आहे त्याच्यावर आपण आज बोलणार आहोत. आणि बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे आणि ऑफकोर्स बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे वैभव याबद्दल आपण आज जुन्या गोष्टींना, जुन्या आठवणींना उजाळा देणार आहोत. बाळासाहेब ठाकरे यांचं वर्णन करायचं झालं तर मला पटकन दोनच शब्द सुचतात, ते म्हणजे अफाट आणि अफलातून. हे प्रचंड मोठं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्रात अशी अनेक व्यक्तिमत्व झाली, त्यापैकी आपण काही जणांना बघितलं, आपण काही जणांना ऐकलं. म्हणजे उदाहरणार्थ आपण आचार्य अत्र्यांबद्दल बरंच ऐकत आलेलो आहोत, परंतु आमच्या पिढीने आचार्य अत्र्यांना सुद्धा फारसं ऐकलेलं नाहीये. त्यांची भाषणं आपण नंतर आपल्या ती वाचनात आलेली आहेत. महा संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी आहे त्यावेळेचे एस एन जोशी असतील, डांगे असतील, काकासाहेब गाडगीळ असतील, सका पाटील, मला असं वाटतं की अनेक नेते त्या काळात होऊन गेले ज्यांचे मतं जी होती ती एकमेकांच्या विरुद्ध होती, परंतु ती व्यक्तिमत्व जी होती ती फार मोठी होती, थोर होती. बाळासाहेब ठाकरे यांना सुदैवाने आमच्या पिढीने बऱ्यापैकी ऐकलं, त्यांच्याबरोबर आमचं इंटरॅक्शन पण झालं पत्रकार म्हणून. म्हणजे मला इथे सांगायला विशेष आनंद वाटतो की बाळासाहेबांच्या अनेक प्रेस कॉन्फरन्सेस अटेंड करणाऱ्यांपैकी मी एक पत्रकार आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंना खूप जवळनं बघताना बघता आलं असं, आणि त्या बघताना मला असं वाटतं बाळासाहेब ठाकरेंच्या व्यक्तिमत्वातले अनेक पैलू माझ्या नकळत माझ्या ते लक्षात आले आणि त्यांचा कुठेतरी प्रभावसुद्धा पडत गेलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंचं आणि ठाण्याचं नातं जुनं आहे, जिव्हाळ्याचं आहे. याबद्दल अनेक किस्से आहेत. उदाहरणार्थ ठाण्यात नगरपालिकेत जेव्हा पहिल्यांदा सत्ता आली, वसंतराव मराठे नगराध्यक्ष झाले आणि मग एक विजयी सभा आपण म्हणू जी गावदेवी मैदानात झाली, तिथे कोणीतरी त्यांना चिठ्ठी आणून दिली. प्रकाश गुप्ते नावाचे एक आमचे माझे नगरसेवक मित्र आहेत, त्यांनीच त्यांना चिठ्ठी पाठवली होती खालनं ऑडियन्स प्रेक्षकातनं, आणि ती बाळासाहेबांपर्यंत पोचली. बाळासाहेबांनी चिठ्ठी जाहीरपणे वाचली आणि म्हणाले की ठाणेकरांनी मागणी केलेली आहे की इथे एक थिएटर असावं, आणि त्या दृष्टिकोनातनं मग गडकरी रंगायतनचा जन्म झाला. त्यामुळे अशा अनेक वास्तू ज्या बाळासाहेबांच्या प्रेरणेने किंवा आग्रहामुळे झाल्या, त्याच्यामुळे बाळासाहेबांचं आणि ठाण्याचं एक खूप जिव्हाळ्याचं असं नातं होतं. त्यामुळे बाळासाहेबांची कुठची सभा ठाण्यात झाली की तिला अलोट अशी गर्दी यायची. म्हणजे ती विराट वगैरे आपण जे म्हणतो, शब्द वापरतो, ते तंतोतंत बाळासाहेबांच्या सभ्यांना ते लागू होत होते. इतपत गर्दी आम्ही पाहिलेली आहेत, काही सभासुद्धा आम्ही अटेंड केलेल्या आहेत. मला खास करून त्यांची ती राजकीय सभा आठवते की त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक झालेली होती आणि प्रचार ऐन रंगात आलेला होता, परंतु डॉक्टरांनी सल्ला दिलेला असताना सुद्धा तो त्याला डावलून बाळासाहेब ठाण्यात आले होते आणि बाळासाहेबांना व्यासपीठावर कसंबसं वर आयोजकांनी आणलं आणि बाळासाहेबांनी एक भाषण केलं. तेव्हा त्यांनी अतिशय भावनाविवश होऊन ठाणेकरांना साथ घातली होती की तुम्ही शिवसेनेच्या पाठीशी राहिलेला तर शिवसेनेबरोबर तुम्ही तुमच्याकडनं सहकार्य अपेक्षा आहे, तुम्ही पाठिंबा देत राहा आणि अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी ते केलं होतं. मला असं वाटतं ती आज जुने पत्रकार जे आहेत किंवा जुने ठाणेकर आहेत त्यांच्या ती सभा चांगलीच लक्षात असेल. पण बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकीय सभांबद्दल तोडच नव्हती. म्हणजे खास करून शिवतीर्थावर दसऱ्यानिमित्त होणारा त्यांचा मेळावा, मग ते विचारांचं सोनं लुटणं वगैरे हे सगळे प्रकार जे होते, एक मंत्रमुग्ध करणारा तो काळ होता. बाळासाहेबांचं वक्तृत्व अतिशय अमोघ ओघवतं असं होतं आणि ते वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करत होते. अर्थात त्यात ती ठाकरी भाषा असायची, ठाकरी शैली असायची, त्यामुळे कधी कधी चिमटे काढणं, थोडेसे गुदगुल्या करणं, पण कधी कधी डोळ्यात अंजन घालणारं सुद्धा ते बोलत असत. आणि कोणाची भीडभाड न ठेवता बोलण्याची जी बाळासाहेबांची जी एक धाटणी होती ती मला असं वाटतं त्याच्यामुळे ते संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झाले. अर्थात हे राजकीय त्यांच्या भाषणांबद्दल आपण बोलतोय तेव्हा माझ्या सुदैवाने मी त्यांची काही अराजकीय भाषणं वाचली आणि एका ठिकाणी तर मला ती अनुभवायला मिळाली. साल होतं एकोणीसशे सत्त्याऐंशी, ठाणे वैभवचा तपपूर्ती सोहळा होता आणि तपपूर्ती सोहळ्याला बाळासाहेबांना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं आणि बाळासाहेब दिवंगत मीनाताई सम समवेत या कार्यक्रमाला उपस्थित होते याचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. बाळासाहेबांचे आणि ठाणे वैभवकार नरेंद्र बल्लाळ यांचे अत्यंत जवळचे संबंध होते. त्याचं कारण असं होतं की बाळासाहेब व्यंगचित्रकार होते, सगळ्यांना माहिती आहे, आणि व्यंगचित्रावर आधारित मार्मिक नावाचं साप्ताहिक ते काढायचे. त्या साप्ताहिकात दपा खांबेटे, नरेंद्र बल्लाळ, दिवी गोखले, पंढरीनाथ सावंत असे अनेक लेखक त्यावेळी ते लिहित होते आणि त्यामुळे बाळासाहेबांचा आणि नरेंद्र बल्लाळ यांचा कुठेतरी एक आपण म्हणू की असोसिएशन झालं, कुठेतरी त्यांचे एक जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित झाले. तर आपला असा हा जुना स्नेही ठाण्याला गेला, कारण तेव्हा आम्ही पार्ल्याला राहायचो, बल्लाळ फॅमिली तेव्हा पार्ल्याला राहायची, तेव्हा ठाण्याला येऊन पेपर काय काढतोय आणि बारा वर्ष त्यांनी चालवले तर आपण जायला पाहिजे या भावनेतनं ते ठाण्याला आले होते एकोणीसशे सत्त्याऐंशी साली. आणि त्यांनी रंगायतन येथे तो कार्यक्रम झाला होता आणि तपपूर्तीचा कार्यक्रम असल्यामुळे आणि वर्तमानपत्राचा कार्यक्रम असल्यामुळे हे भाषण राजकीय आपल्याला करता येणार नाही ह्याचं त्यांना पुरेपूर भान असल्यामुळे हे संपूर्णपणे भाषण अराजकीय पद्धतीचं भाषण, आणि मला अजूनही आठवतं की ते पूर्णपणे पत्रकारितेवर बेतलेलं होतं.
त्यावेळेला बाळासाहेबांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील पत्रकारिता आणि नंतरची बदललेली पत्रकारिता जी आजपर्यंतची, अर्थात बाळासाहेबांना जाऊन सुद्धा आता चौदा वर्ष होत आलेले आहेत, त्यामुळे चौदा वर्षात तर पुलाखालनं बरंच पाणी गेलेलं आहे. म्हणजे बाळासाहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली होती पत्रकारांबद्दल त्यावेळेला सत्याऐंशी साली, ती आता आपण जर पाहिली तर ती मला असं वाटतं त्यापासून आपण फार दूर गेलेलो आहोत. त्यामुळे ही खंत डेफिनेटली बाळासाहेब जर असते तर त्यांनाही ती जाणवली असती, वाटली असती आणि त्यांनी त्याच्यावर भाष्यसुद्धा केलं असतं. अर्थात तो विषय वेगळा, परंतु त्या भाषणामध्ये म्हणजे ठाणे वैभवच्या तबपूर्ती कार्यक्रमात एकोणीसशे सत्याऐंशी सालीची गोष्ट आहे, त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात काळ नावाचं एक साप्ताहिक निघायचं, त्याचे संपादक होते शिवराम पंत परांजपे, महाडचे ते होते आणि त्या भागातनं ते पत्रकारिता करत, ते काळ नावाचं साप्ताहिक काढत आणि अत्यंत कठोर शब्दात त्यांनी ब्रिटिश सरकारवर टीका केलेली होती. इतकी ते टीका करायचे, एवढे आसूड ओढायचे की अखेरीस त्यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना ब्रिटिश सरकारने कैदेत पाठवलं. एकोणीस महिने ते कारावासात होते आणि एकोणीस महिन्यात त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली असं बाळासाहेबांनी त्या भाषणात सांगितलं. इतकी वाईट झाली होती की ते जेव्हा गावी परतले तेव्हा त्यांना स्वागत करण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण गाव लोटलं होतं. परंतु शिवराम पंत परांजपेंची परिस्थिती पाहून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे इतक्या काठ्या लाठ्या सहन करीत, इतका अत्याचार सहन करीत त्यावेळची पत्रकारिता उभी राहिली, ह्याचं स्मरण बाळासाहेबांनी त्या काळात दिलं, त्या दिवशी दिलं. आणि मग त्यांनी त्यातनं असं सांगितलं की मग आपलं आपली जी पत्रकारिता आहे ती नेमकी आता कुठे चालली आहे, कशी चालली आहे, आपण टीका करतो पण टीकेला म्हणजे टीका करताना आपलं काय फोकस असायला पाहिजे, आपला उद्देश काय असायला पाहिजे, याबाबतचं मार्गदर्शन त्यांनी केलं. आणि माझ्या मते एक अतिशय सुंदर भाषण की ज्यात राजकारणाचा रस सुद्धा नव्हता, केवळ पत्रकारितेवर केलेलं ते भाषण होतं, पण ते आजही माझ्या लक्षात आहे. मला असं वाटतं बाळासाहेब त्यामुळेच एक वेगळा ठसा उमटवून गेले. मग व्यंगचित्रातनं त्यांनी कुंचल्यातनं समाजातला जो एक दांभिकपणा आहे तो त्याची उपहासात्मक मांडणी केली चित्राच्या माध्यमातनं. त्यामुळे एक सुसंस्कृत, एक कलेचा आस्वाद घेणारा असा हा नेता, आणि असे नेते आपल्या महाराष्ट्रात खरं म्हटलं तर खूप होऊन गेले. आज याची प्रकर्षाने आपल्याला उणीव भासते, कारण की यशवंतराव चव्हाणांचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा लोक म्हणायचं की यशवंतराव चव्हाणांचं वाचन प्रचंड होतं.
आणि त्यांचे मित्रही तसेच होते, म्हणजे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, गोविंदराव तळवलकर वगैरे. असा तो संपूर्णपणे एक वैचारिक आपण म्हणू ते वैचारिक महाराष्ट्राची जी मुहूर्तमेढ आहे किंवा महाराष्ट्र वैचारिक का, परिपक्व का, पुरोगामी का, याची उत्तरं मला असं वाटतं या नेतृत्वामध्ये आहे. त्या नेतृत्वांमधलं एक महत्त्वाचं पान बाळासाहेब ठाकरे यांनी लिहिलं होतं आणि त्यांची जन्म जन्मशताब्दी आता आपण साजरी करतोय. पण सध्याच्या परिस्थितीत ठाकरे ब्रँडचा वारंवार उल्लेख होत असतो आणि भारतीय जनता पक्षाने तर बाळासाहेब ठाकरे हे हेच ब्रँड होते अशा पद्धतीचं एक मध्यंतरी त्यांचे नेते कायम विधान करत असतात. मला असं वाटतं त्यात कोणाचंच दुमत नसणार की बाळासाहेब ठाकरे हे डेफिनेटली ब्रँड होते. परंतु बाळासाहेब ठाकरे जर ब्रँड असतील तर बाळासाहेब ठाकरे यांची पत्रकारिता, बाळासाहेब ठाकरे यांनी राजकारणात आणलेला जो एक सुसंस्कृतपणा असेल, म्हणजे मला त्यांच्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना पटतील असं नाही, परंतु तरी देखील निर्भीडपणे काही विचार मांडणं आणि त्या पद्धतीने त्याची लोकांसमोर ते घेऊन जाणं विचार, ह्याला सुद्धा साहस लागतं, धाडस लागतं, ते बाळासाहेबांमध्ये होतं. त्यांना जन्मशताब्दीनिमित्त Thane Vaibhav परिवारातर्फे अभिवादन. तुम्हाला आजचा हा कार्यक्रम, हा आजचा जो भाग आहे तो कसा वाटला ते डेफिनेटली सांगा. खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या कॉमेंट्स पण करू शकता आणि सूचनाही करू शकता. बाकी महापौर निवडणुकीची धावपळ चालू आहे, त्याबद्दल आपण उद्या बोलूया. धन्यवाद.